सगळ्यांचा हिशोब चुकता करायला येणार आहे bhauncha dhakka. नमस्कार मित्रांनो, BB Decoder चॅनलवरती पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. बिग बॉस मराठीच्या उद्याच्या भागाचा प्रोमो प्रदर्शित झाला असून उद्या रितेश सर कोणाची शाळा घेणार हे पाहणं खूप रंगतदार ठरणार आहे. तर जाणून घेऊयात या व्हिडिओमध्ये की कोणाची शाळा घेणार रितेश सर. त्याआधी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, प्रदर्शित झालेल्या प्रोमोमध्ये रितेश सर असं म्हणतात की आठवड्याचा सगळा हिशोब चुकता करायला येणार आहे bhauncha dhakka. तर मित्रांनो, या आठवड्यामध्ये अनेक राडे भांडणं झाली आणि या सगळ्यानुसार रितेश सर उद्या अरबाज, वैभव, जान्हवी तसेच संपूर्ण घराची शाळा घेण्याची दाट शक्यता आहे. तसेच या आठवड्यात अरबाजने देखील घरामध्ये प्रचंड हिंसा दाखवली. त्याचा राग अनावर झाल्यामुळे त्यांनी घरातील गोष्टींचे खूप नुकसानही केले. बिग बॉसने त्याची कॅप्टन्सी काढून घेऊन त्याला शिक्षा देखील दिली. परंतु उद्या भाऊंच्या धक्क्यावरती रितेश सर अरबाजची प्रचंड शाळा घेण्याची दाट शक्यता आहे, कारण या आठवड्यात त्यांनी प्रचंड आक्रमकता दाखवली आहे. तसेच वैभवने देखील निक्कीशी भांडताना अनेक चुकीचे शब्द वापरले. जान्हवीने देखील तिची लायकी काढली, त्यामुळे त्यांची देखील शाळा रितेश सर उद्या घेऊ शकतात. तसेच निक्की आणि abhijeet sawant यांची देखील जोरदार शाळा घेणार असल्याची चर्चा आहे. तर मित्रांनो, तुमच्या मते उद्या रितेश सरांनी कोणाची शाळा घेतली पाहिजे आणि कोणाचं कौतुक उद्या वीकेंडच्या वारला झालं पाहिजे हे आम्हाला कमेंट्सद्वारे नक्कीच सांगा. तसेच उद्याच्या सर्व अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेट्स घेऊन. धन्यवाद.